मी एक गोष्ट त्या निमित्तानं सांगतो की विरोधक म्हणतात की मोदी सफाई कामगारांचे पाय धुतात. मी रोजच काम, ते आमचं कामच आहे. तुम्ही तर व्हिडिओच्या समोर, कॅमेऱ्याच्या समोर करता, आम्ही रोजच धुतो लोकांचे, गरिबाचे पाय. त्यामुळे आम्हाला अशा कहाण्या सांगायची गरज नाही. तुम्ही सत्तेत आहात. महाराष्ट्रामध्ये जे तरुण पिढीचं भविष्य तुम्ही बर्बाद करताय त्याच्यावर लक्ष घाला. शेतकरी जो चिखलात म्हणजे कर्जाच्या चिखलात फसलेला आहे त्या शेतकऱ्याला कर्जाच्या बाहेर आणा.
एम एस पीचे पैसे त्यांच्याकडे
तुम्ही कर्जाच्या बाहेर आणा त्यांना, तर त्या चिखलातून बाहेर काढा शेतकऱ्याला. आणि आज इलेक्ट्रिक विभागाचा जो सगळा गोंधळ चाललेला आहे तो तर भयानकच आहे. लाईटचे बिलं तुम्ही वाढवून टाकले, लोकांचं जगणं मुश्किल केलं, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईन देत नाही. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवा ना. आणि तसंही महाराष्ट्राने मोदींना नाकारलेलं आहे, मोदींना नाकारलेलं आहे.
प्रीपेड मीटर
त्यामुळे आता इथं मोदी मोदी करून तुमचा काही अर्थ राहणार नाही, असा सल्ला माझा त्यांना आहे. आणि जे प्रीपेड तुम्ही मीटर लावता आहात त्याच्यामध्ये लोकांनी फॉर्म भरून दिलेला आहे की आम्हाला प्रीपेड मीटर नको. सरकारने काढलं होतं ऑप्शन की ज्याला नाही पाहिजे त्यांनी फॉर्म भरून द्या. लोकांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये, पण तुम्ही तेही ऐकायला तयार नाही. तुमची मनमानी जे चाललेली आहे आणि जनतेला तुम्ही चिखलात फसवतात आहात, तुम्ही त्यांना लुटतात आहात, ते तुम्ही महाराष्ट्रामध्ये ते थांबवलं पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
तर शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितले की सरंजामशाही आहे ही, सरंजामशाही आहे नाना पटोलेंची, अशी शिवसेना नेत्यांनी आरोप केले.
नाही भाऊ, तुम्ही जे म्हणाला की ईडी सीबीआयचे पाय मिशू माखले आहेत. नानाभाऊ नानाभाऊ
काय
सरंजामशाही म्हणजे राजेशाही आहे पटोलेंची ही,
अरे माझं काय त्याला आता मी को
कोणी म्हटलं पण
शिवसेना नेत्यांनी आरोप केले.
कोण कोण
कोण आहे?
शीतल म्हात्रे आहेत, अनेक लोकांनी
अरे कोण आहे त्याला नाव तर सांगा.
नाही कोण?
शीतल म्हात्रे आहेत, अनेक नेत्यांनी आरोप केले.
अरे हो सांगा ना. माझी सरंजामशाही आहे की मी लोकांमधला आहे, तर ते कोणाच्या प्रमाणपत्राची नाना पटोलेला गरज नाही आहे ना. आणि पैसे देऊन काही प्रचार करायची गरज नाही आहे. कोण पैसे देऊन प्रचार करतात ते दिसतं. मुद्दा माझ्याशी तो निगडीत नाही. मी सांगितलं आहे कालची घटना जी झालेली आहे, मी काही लपवतो थोडी आहे. वरतून कार्यकर्ता पाणी टाकत आहे. मी आता नळ नाहीत ना, हर घर में नल हर घर में जल, ते नाही आहे ना, नाही तर नळाचं पाणी घेतलं असतं मी.
नाही नानाभाऊ, तुम्ही म्हणालात की ईडी आणि सीबीआय मध्ये जे माखले आहेत लोक कोणाचे पाय धरतायत किंवा त्यांचे दाबतायत, कोण कोण आहे?
हां,
भाजपशी संबंधित का कोण आहे? तुमचं काय मत?
अहो सरकारमध्ये आहे म्हणून सांगितलं ना तुम्हाला. आता शोधा ना, तुम्हाला नावं आहेत ना.
मग त्यांनी आपली कारवाई टाळण्यासाठी अशा पद्धतीने केलं.
अहो कधीतरी लोकांनी काय सांगितलं, आता एक खासदार निवडून आलेत मुंबईतून, त्यांनी काय सांगितलं होतं, मी कशासाठी इकडे चाललो ते सांगितलं की नाही? असे किती लोक आहेत सरकारमध्ये, असे किती लोक आहेत की अंधारात चिखल ईडीचा धुतानी कसे पाय धुतात, कसं डोकं दाबतात, हे असे आहेत ना, त्यांना काढा ना.
त्यामुळे मी शेतकरी आहे, मला चिखलाचं सवय आहे, मला काही ते काही हे नाही आहे. मी तिथं चिखल आहे म्हणून मी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन करणार नाही अशातला मी नाही आहे. मी मी शेतकरी आहे, मी चिखलात राहणारा माणूस आहे, त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही. माझ्याजवळ कुठली मी काही राजा नाही आहे आणि मी काही श्रीम सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलेलो नाही. मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मावळा मावळ्या पद्धतीने राहील.